उदगावात आंदोलकांकडून आमदारांच्या ऊस ट्रॅक्टरला अडवणूक, मी आमदारांचा माणूस म्हणत चालकाची दमदाटी, आरटीओकडून तब्बल वीस हजार पाचशे रुपयांचा दंड. उदगाव परिसरात आमदारांच्या घोडावत जागरीकडे उसाने भरलेला ट्रॅक्टर जात असताना आंदोलकांनी त्या वाहनाला अडवून धरल्याची घटना रविवारी घडली. ट्रॅक्टर चालकाने मी आमदारांचा माणूस आहे असं सांगत आंदोलकांना दमदाटी करण्याचा प्रयत्न केल्याने वातावरण तापले आणि याबाबतची माहिती आंदोलकांनी तातडीनं जयसिंगपूर वाहतूक शाखेच्या पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत चालकाकडे वाहन चालवण्याचा परवाना मागितला, मात्र चालकाने परवाना जवळ नसल्याचे सांगितल्याने पोलिसांनी नियमानुसार पाचशे रुपयांची दंडाची कारवाई केली. पोलिसांची ही सौम्य कारवाई पाहून आंदोलकांनी नाराजी व्यक्त केली. त्यांनी आरटीओ अधिकाऱ्यांना घटनास्थळी बोलावून घेतलं. त्यानंतर आरटीओकडून वाहनाची तपासणी करण्यात आली. चालकावर एकूण वीस हजार पाचशे रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. या संपूर्ण प्रकारामुळे परिसरात काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
शिरोळचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकरांच्या कारखान्याला घोडावत खांडसरीला जाणारा हा ऊस आहे. गेले आठ दिवस झालं या तालुक्यात आंदोलन सुरू आहे. त्याचबरोबर आपल्या दत्त आणि जवाहरनं सुद्धा आजपासून तोडी बंद केलेले आहेत आणि मात्र या तालुक्याचे प्रथम नागरिक असणारे आमदार यांचा अजूनसुद्धा दमदाटी करून कारखाना चालू करायचा प्रयत्न आहे. ते वाहन आता घेऊन चालल्यात. माझी या आमदारांच्याकडे विनंती नाही, पण हे वाहतूक करणाऱ्या ऊस वाहतूकदारांना माझी विनंती आहे. आता नियमानं या वाहनाला वीस हजार पाचशे रुपये दंड झालेला आहे. आज शेतकरी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्रासलेला असताना सुद्धा हे वाहतूकदार बळजबरीनं ऊस कारखानदाराला नेऊन घाला लागले आणि या आंदोलनाची कुठंतरी मोडतोड करायच्या दृष्टीने वाहतूकदारांचा सुद्धा प्रयत्न आहे. आणि या आमदारांच्या ह्या ऐकून या वाहनधारकानं वीस हजार पाचशे रुपये आता दंड भरला आहे. माझी या वाहतूकदारांना विनंती आहे, जर नियम लावायला लागलो आम्ही सगळे तर तुम्हाला व्यवसाय करायला सुद्धा अडचण होऊन बसल. त्यामुळं आम्हाला तुम्ही सहानुभूती ठेवून तुमचा तुम्ही आमचं ऐका आणि आमदारांचं किंवा कुठल्या कारखानदारांचं ऐकून रस्त्यावर वाहनं आणू नका. माझी तुम्हाला पूर्ण विनंती आहे.
Bureau report, S B N Marathi, Udgaon.